लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सातारा गॅझेटबाबत कायदेशीर बाबी तपासून मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवू. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. मराठा समाजाच्या वतीने मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा सत्कार करण्यात आला. सातारा गॅझेटबाबत कायदेशीर बाबी तपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रस्ताव पाठवू, असे आश्वासन मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिला. साताऱ्यातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थावर मंत्री शिवेंद्रसिंहराजे यांचा मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज उपस्थित होते. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. यानंतर मराठा समाजाने शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना खांद्यावर घेऊन जल्लोष केला. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी आरक्षण उपसमितीची बैठक येत्या मंगळवारी घेऊन कायदेशीर प्रक्रिया सुरू करेल, असं शिवेंद्रसिंहराजे यांनी स्पष्ट केले आहे. येत्या महिन्याभरात सातारा गॅझेट लागू करू, असा आम्ही मनोज जरांगे पाटील यांना शब्द दिला असल्याची माहिती शिवेंद्रराजे यांनी दिली. सातारा गॅझेटमध्ये मराठा कुणबी असल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे कायदेशीर बाबी पूर्ण करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हे सगळं घेऊन जाऊ, असं देखील शिवेंद्रसिंहराजे यांनी स्पष्ट केलं आहे.